नमस्ते सरपंच, नमस्ते.
नमस्कार. नमस्कार पाटील, दगडूशेठ नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते अण्णा. नमस्कार सरपंच.
ए दे रे मस्त रे भेटते ते. तर इलेक्शन असणार उभी बाटली आडवी बाटलीचं आणि त्यात सगळ्या गावकऱ्यांनी मतं द्यायची. उभी बाटली आणि आडवी बाटली.
आणि त्यानं काय होईल?
जर का बाटली आडवी झाली तर दारूचा धंदा कायमचा बंद करायचा आणि जर बाटली उभी राहिली तर दारूचा धंदा कायम चालू ठेवायचा. हाय का मान्य तुम्हाला?
धीरांना आता तेवढं काय तेवढं द्या की आम्हाला.
ए, हे आणलं माझ्यासाठी. हा, तू जाऊन शना आजाच्या दुकानात जाऊन शना एक किलो मटण घेऊन ये. आणि उई, मतदानाला गेल्यानंतर उभ्या बाटलीला मतदान करायचं, आडव्या बाटलीला मतदान करायचं नाही. येऊ का? हा, नमस्कार.
बायका माणसं कुठं आहेत का अजून? तुम्ही सगळा प्रचार सगळा केला का?
आले की काय?
अरे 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 गंगी सगळी गँगच घेऊन आल्या. गंगे बर, आपल्याला गावात दारूबंदी करायची आहे. घरात असू दे नाही, आज जाऊन करचीला उलट घर जायची आमचं काय. हा ए गंगे, व्यवस्थित मतदान करून घे.
हा हा बर का. आणि उभ्या बाटलीला मतदान, आ- आडव्या बाटलीला मतदान करा असं म्हणायचं आहे मला.
ए
आडव्या.
ए कांगड्या, कुठं चाललास इकडं?
अयो, हे मतदान करायला.
आणि तुझा काय संबंध आहे इकडं?
माझ्या या गावचे माझ्याकडे कार्ड आहे, मी या गावचा रहिवासी आहे, ओळखपत्र आहे माझे.
जोरदार मतदान चालू आहे का दगड्याला सुट्टी नाही आज.